तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी घेतलेल्या धडाडीच्या निर्णयामुळं त्यांच्या कामाचं तालुक्यामधून विशेष कौतुक होत असून शिवपाणंद चळवळीच्या वतीनं त्यांचा दिनांक 11 जुलै रोजी शिरूर तहसील कार्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महसूल तसेच पोलीस प्रशासनातील अनेक अधिकारी उपस्थित होते. तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी तालुक्यासाठी 105 रस्त्यांचा आदेश काढला. शिरूर तालुक्यातील आदर्शवत 6 गावांनी ग्रामसभा घेऊन रोड व्हिलेज मॉडेलचे ठराव घेण्यात आले. हे आदर्श आणि प्रेरणादायी काम आहे. यासाठी अनेक शेतकऱ्यांनी निस्वार्थपणे योगदान दिलेलं आहे. तसेच तालुक्यातील भूमी अभिलेख, बीडीओ, तहसीलदार, पोलीस प्रशासन सगळ्यांनी एकत्र येत समन्वय घडवला. यापूर्वी प्रशासनाचा ताळमेळ बसत नसल्यामुळे अर्ज देऊन सुद्धा कामं प्रलंबित राहायचे आणि विस्कळीतपणा यायचा. परंतु चळवळ आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून समन्वय साधल्यामुळं आज त्याला एक चांगलं स्वरूप प्राप्त झालं आहे. एक ऐतिहासिक काम शिरूर तालुक्यात होताना दिसत आहे. येणाऱ्या भविष्य काळात राज्यासाठी शिरूर तालुका हा मॉडेल म्हणून लोक पाहतील. या सर्व कामासाठी पोलीस प्रशासन, भूमी अभिलेख, तहसीलदार सर्वांचं योगदान मिळेल अशी ग्वाही या कार्यक्रमांमध्ये प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. रोड विलेजच्या माध्यमातून गावामध्ये समन्वयातून रस्ते खुले होणार आहेत. गाव पातळीवर नकाशे तयार होतील, त्यामुळे शिवार फेरी, ग्रामसभा, पीडित शेतकऱ्याला रस्ता मिळण्यास मदत होईल. लोकसहभागातून अनेक प्रश्न मार्गी लागतील. शेतीचा श्वास हा शेतरस्ता आहे, तो खुला होणार आहे. समृद्ध महाराष्ट्राचा आणि समृद्ध शेतकऱ्यांचे प्रश्न काही दिवसानंतर पाहायला मिळेल. रस्त्याचे प्रश्न सुटल्यानंतर अनेक तरुण युवक शेतीमध्ये अनेक उद्योग व्यवसाय उभारू शकतील. येणाऱ्या काळात भारत हा विश्वगुरू असेल तर शेतकरी हा खऱ्या अर्थानं जगाचा पोशिंदा आहे हे सत्यात उतरेल, अशी यावेळी शिवपाणंद चळवळीचे जनक शरद पवळे यांनी सांगितले. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आज शिरूर तालुक्यामध्ये तहसीलदारांनी महत्त्वाचा निर्णय घेतला. तालुक्यासाठी 105 रस्त्यांचा आदेश काढला. त्याचबरोबर तालुक्यातील काही गावांनी, 6 गावांनी या ठिकाणी रोड मॉडेल विलेजचे ग्रामसभेचे ठराव या ठिकाणी निर्माण केले. ही एक आदर्श आणि प्रेरणादायी कार्य आहे. या चळवळीच्या माध्यमातून अनेक शेतकरी या ठिकाणी योगदान द्यायला या चळवळीच्या माध्यमातून तयार झाले. अनेक वकील संघटना पण आहेत या ठिकाणी समन्वय घडवण्याचं या ठिकाणी काम करतायत. आणि तालुक्याच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र येऊन भूमी अभिलेख असन, बीडीओ असतील, तुमचे तहसीलदार असतील, या सगळ्यांनी, पोलीस डिपार्टमेंट असन, सगळ्यांनी एकत्र येऊन एक समन्वय घडवला आणि कशा पद्धतीने अर्ज दिल्यानंतर कशा पद्धतीने त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. कारण कधी कधी भूमी अभिलेखचे अधिकारी हजर नसायचे, कधी कधी मंडल अधिकारी हजर नसायचे. असा पद्धतीने काम काढल्यानंतर एक विस्कळीतपणा यायचा. परंतु अधिकारी आणि चळवळीच्या माध्यमातून एक समन्वय तालुक्यामध्ये घडलेला आहे आणि एक ऐतिहासिक कार्य शिरूर तालुक्यासाठी घडतंय. शिरूर तालुका हा राज्यात मॉडेल बनण्याचा एक प्रवास या ठिकाणी दिशादर्शक प्रेरणादायी कार्य या ठिकाणी पार पडते. 6 गाव रोड मॉडेल करण्याचा साहेबांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 105 नव्हे तर शेवटचा प्रत्येक रस्ता खुला करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आवाहन केले आणि त्यांनी या चळवळीच्या माध्यमातून जे आवाहन केलं त्याप्रमाणे त्यांनी विश्वास दाखवला का आम्ही शेवटपर्यंत प्रामाणिकपणे काम करू आणि आमच्या गावोगावचे शेतकरी या ठिकाणी सहकार्य प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याच्या तयारीत आहेत.
रोड मॉडेल व्हिलेज ही संकल्पना नेमक्या याच्यामधून काय राज्याला संकेत मिळणार आहे?
काय होतं, तंटे मिटवण्यासाठी पुढे होणं हा महत्वाची जबाबदारी असते आणि ती गावाने एकरूपता येणे, गावामध्ये एकता येणे. गावामध्ये आज रोड मॉडेल विलेजच्या नावाने जो कोण पीडित शेतकरी आहे त्याला गाव रोड मॉडेलच्या भावनेतून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना मदत करणार आहे. गावाचा नकाशा त्या ठिकाणी गावात निर्माण होणार आहे. गावामध्ये समन्वयातून काही रस्ते त्या ठिकाणी खुले होणार आहेत आणि लोकसहभाग आणि श्रमदानही या ठिकाणी पार पडणार आहे आणि त्या ठिकाणी शिवार फेरी, ग्रामसभा अशा पद्धतीने एक उत्सव त्या ठिकाणी गावामध्ये होणार आहे आणि जे गाव शेतीचा श्वास हा शेत रस्ता आहे आणि त्या ठिकाणी एक उत्सव शेतकऱ्याचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, परमेश्वराचं दुसरं रूप आहे आणि आज त्याचा रस्ता खुला झाला तर तो त्या ठिकाणी शेतीच्या माध्यमातून मोठे मोठे व्यवसाय उभे करू शकतो. आज इंडस्ट्रीमध्ये आपण एका बाजूला पाहतोय का त्या ठिकाणी ॲटोमायझेशन झाले, अनेकांच्या नोकऱ्या जायला लागल्यात, पण शेतकरी पुत्र स्वतः व्यावसायिक बनेल आणि त्याचं भविष्य उज्ज्वल बनेल. जे समृद्ध महाराष्ट्राचं, समृद्ध शेतकऱ्यांचं स्वप्न आहे ते आपल्याला या माध्यमातून पूर्ण करता येईल.
त्या पद्धतीने आमचे शेतकरी हे आमच्या हृदयाच्या दुसऱ्या भागात असल्यामुळे जोपर्यंत शेवटचा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत चळवळ ही अशाच पद्धतीने अविरत परिश्रम करून प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.
येणाऱ्या काळामध्ये आता जे शरददादा पवारांनी सांगितलंय का रोड मॉडेल व्हिलेज ही संकल्पना, या संकल्पनेसाठी तुम्ही काय शिरूर तालुक्यामध्ये कोणत्या गावाची निवड केली का आणि त्याच्यासाठी कशा पद्धतीने तुमचं नियोजन असतं?
नक्कीच शिरूर तालुक्यासाठी स्पेसिफिक गाव आम्ही घेणार नाहीये, तर शिरूर तालुक्यातील सर्व गावे रोड मॉडेल व्हिलेज कशी होतील याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी होणार आहे. शिरूर तालुका हा पूर्ण महाराष्ट्राच्या नकाशावर रोड मॉडेल व्हिलेज नव्हे तर रोड मॉडेल शिरूर तालुका व्हिलेज असं नाव या ठिकाणी नकाशावर कसं येईल या पद्धतीने आम्ही सर्व पदाधिकारी जे आहे परिश्रम घेणार आहोत आणि रोड मॉडेल व्हिलेज या ठिकाणी शिरूर तालुक्यातून पहिला आदर्श आम्ही घडवणार आहोत.
या शिवपाणंद शेत रस्ते आणि रोड व्हिलेज सारख्या जे योजना आहेत किंवा तुमचे जे संकल्प आहेत याला शासनाकडून किंवा तहसीलदार स्तरावर कशा पद्धतीने मार्गदर्शन मिळतं किंवा सहयोग मिळतं याबद्दल काय?
नक्कीच या अगोदर तहसीलदार असेल किंवा प्रशासनाकडून पाहिजे तेवढा रिस्पॉन्स मिळत नव्हता, परंतु जेव्हा आमची चळवळ ऍक्टिव्हेट झाली त्यानंतरच्या 10 महिन्यानंतर आपणही सगळे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होतात. आपण पाहिलं की प्रत्यक्षात त्यानंतरचा रिझल्ट आज आपण आपल्या डोळ्यांनी पाहतोय. 105 रस्त्यांचे आदेश झालेले आहेत, परंतु आज जरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष झाला असेल, सत्कार समारंभ झाले असतील, परंतु जोपर्यंत सगळे रस्ते खुले होत नाही, ज्या दिवशी पूर्ण रस्ते शिरूर तालुक्यातील खुले होतील त्या दिवशी शिरूर तालुक्यातील समन्वय समितीच्या वतीने या पाचकंदील चौकात शिवपाणंद रस्ते चळवळीचा एक वेगळा जल्लोष असेल आणि एक वेगळ्या पद्धतीचं सेलिब्रेशन असेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.